केलं. मी या घरची राणी, माझ्या राजाला शोभते. आता ह्याच्यातली शनाया बरी की राधिका बरी, तुम्हीच सांगा. शनाया अशी करते आणि राधिका कशी करते? मग राधिकाच बरी. बया, नवरा गेला हादरून, पोरगी कुठे खेळायला गेल्या बघते. बाळा, ए बाळा, जायचंय का नाही शाळेला?
काय ग मम्मी,
या लवकर, जेव ये पटापटा.
काय केलंय सी?
हे काय केलाय? फुलकोबी केलाय.
अगं मग यात फुल कुठे?
अगं बघ, बस खाली बघ तरी. फुलकोबी.
अगं तू फुलकोबी केलायस खराय, पण यात फुलच नाही तर.
हा, फुल कसं नसतं? फुल मी ते शिजवून शिजवून त्याला बारीक करून टाकलं. खा ग धर.
नाही मला खायचं, फुलच पाहिजे आता मला.
बरं राहू दे, ते राहू दे खायचं. ही आता मी गुळाची पोळी केली.
मग यात गुळ तर दिसेनाच.
आता गुळाचा काय त्याच्यावर ढेप आणून ठेवू का, त्याला मुंग्या लागतील म्हणून मी ती गुळाची ढेप काढून टाकली आणि त्यामध्ये गुळ आहे ना बारीक करून चिरून घातला, चुरून चुरून.
अगं गुळच दिसेना मला पण.
गुळ नाही दिसू दे, त्यामध्ये आहे, तू खाऊन बघ, खाल्ल्यानंतर तुला कळ समजेल.
आणि काय काय घातलंयस यात?
बघ तू काय काय घातले, खाऊन बघ. हा
काय यात शेंगदाणा घातलेस रे ग?
हो, शेंगदाणे घालावे लागतात, शेंगदाण्याचीच पोळी आहे.
आणि मग शेंगदाणा एवढं दिसत नाही, ते थोडस थोडस दिसत ते.
मग राहू दे, ही जिलबी खा. धर
काय
जिलबी खा, ही धर.
लंगडी घालायची चिप्पी?
चिप्पी नव्हे, जिलबी म्हणतात त्याला, जिलबी. तुला काय मी चिप्पी नव्हे, ह्याला जिबली नाहीत म्हणत, आम्ही पहिला जिबली म्हणत होतो.
अगं चिप्पी. हा जिबली जिबलीच
ठीक आहे, मग जिबली नाहीये ही, जिलबी आहे, जिलबी खाऊन बघ.
जिल जिबली जिबली ती ग.
धर ग जिलबी खाऊन बघ, ह्याला जिलबी म्हणायचं.
बघू
हा, आधी म्हणायला शिक बरं, काय म्हणतात ह्याला?
जिबली.
जिबली नाही, जिलबी.
नाही मला नाही तुझं समजत, जिबलीच मी म्हणणार.
बरं राहू दे. मग चपाती खा. चपाती देऊ? चपाती देऊ का? हे घे चपाती, चपाती खा. मग चपाती भाजी खाते का?
चपाती कशाची असते?
चपाती कशाची असते आता एवढं पण कळत नाही होय तुला? हा,
अगं चपाती कशाची असते सांग ना.
चपाती असते गव्हाच्या पिठाची.
मग गहू कुठे येतात?
आता गहू तुला दिल्यावर ह्या दिवसात पोट बिघडेल की तुला डायरेक्ट गहू दिल्यावर,
अगं यात गहूच नाही की पण.
आणि पोट बिघडल्यावर शाळेला कशी जाणार?
सांग गहू कुठे आहेत?
ह्यात गहू नाही, मी गहू निवडले, नेऊन बारीक करून आणले ग शेजारणीच्या गिरणीवरनं.
गहूच नाही.
हा,
आधी माझा डबा भर, मग मी खाते.
आता डबा भरते, आधी पटपट जेवून घे, धर लवकर.
हा, हे घे फुलकोबी, जिल जिलबी खा इधर. हम्म बाळा, तुझं पोट भरण्यासाठीच मी आयडिया करते रे बाळा. नुसतं चपाती आणि भाजी खाऊन वैतागते ना तू, म्हणून मी शेंगदाण्याची पोळी, एक दिवस गुलगुले, एक दिवस पराठे, एक दिवस तिखट गोड असं बनवते.
अगं मम्मी, मला एक प्रश्न समजलं नाही.
हम्म.
तू म्हणतेस का नाही की शेंगदाण्याची चपाती आहे, पण यात शेंगदाणाच दिसेना ते.
खाऊन बघ, त्यात शेंगदाणे लागतील. शेंगदाणे बारीक केलेत बाळा मिक्सरला आणि मग त्यामध्ये गूळ टाकून शेंगदाण्याची पोळी केलेली आहे. हम्म. बंद कर.
बस हा माझी मैत्रिणी कमी जाऊन.